ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनाचं निवेदन भाग तिसरा. ओव्या आहेत पाचशे सात ते पाचशे तेरा आणि गीतेचा श्लोक आहे सदतीसावा. अर्जुन भगवंतांचं स्तुती स्तोत्र गात आहे. श्लोक सदतीसावा. कस्माच्च तेन न मेरन महात्मन गरीयसे ब्रह्मणोप्यादिकर्त्रे अनंत देवेश जगन्निवास त्वमक्षरं सदसत्तत्परं यत्. हे महात्मन, अत्यंत महान महद्ब्रह्माचा देखील आदिकर्ता जो तू, त्या तुला ते राक्षस इत्यादी का नमस्कार करीत नाहीत? हे अनंता देवातिदेवा जगन्निवासा, तू अक्षर व सत व असत म्हणून जे आहे ते तू आहेस व त्याच्या अतीत जे आहे तेही तू आहेस.
एथ गा कवना कारणा राक्षस हे नारायणा, न लगतीची चरणा पळते जाहले.
हे श्रीकृष्णा, येथे हे राक्षस कोणत्या कारणामुळे तुमच्या चरणाला शरण न येता दूर पळून गेले आहेत?
आणि हे काय तू ते पुसावे, ये तुले आम्हीसीही जाणवे, तरी सूर्योदयी राहावे कैसे नितमे.
आणि हे तुम्हाला तरी काय पुसायचे आहे? एवढे तर आमच्याही लक्षात येण्यासारखे आहे. तर हे पहा, सूर्य उगवला असता अंधार टिकाव कसा धरणार?
जी तू प्रकाशाचा आगरू आणि जाहला आम्हासी गोचरू, म्हणून या निशाचरा केरू फिटला सहजे.
तू आत्मप्रकाशाची खाण आहेस आणि आमच्या पुढे प्रत्यक्ष प्रगट झाला आहेस, म्हणून सहजच राक्षसांची दुर्दशा उडाली आहे.
हे येतुले दिवस आम्हा काही नेणवेची श्रीराम, आता देखत असे महिमा गंभीर तुझा.
इतके दिवस हे श्रीरामा, हे आमच्या काहीच समजण्यात आले नाही. हे तुझे अगाध सामर्थ्य आत्ताच आमच्या नजरेस येत आहे.
जेथून नाना सृष्टीची या वोळी, पसरती भूतग्रामाची या वेली, तया महद्ब्रह्मा ते व्याली दैविकी इच्छा.
ज्या महद्ब्रह्मापासून अनेक सृष्टींच्या पंक्ती व प्राणीमात्रांच्या समुदायरूपी वेली उत्पन्न होत असतात, त्या महद्ब्रह्माला प्रभू आपली इच्छा प्रसवली आहे.
देवो निस्सीम तत्व सदोदितु, देवो निस्सीम गुण अनंतु, देवो निस्सीम साम्य सततु नरेंद्र देवांचा.
देवा, आपण अंतरहित असून आपल्या गुणांची गणती नाही. आपण अमर्याद तत्वरूप असून आपले अस्तित्व त्रिकाला बाधित आहे. आपण अखंड निष्प्रतिबंधपणाने सर्वत्र व्याप्त आहात व आपण देवांचे राजे आहात.
जी तू त्रिजगतीये बोलावा, अक्षर तू सदाशिवा, तुची सदसत देवा, तयाही अतीत ते तू.
हे नित्य कल्याणरूप देवा महाराजा, तू त्रैलोक्याला आश्रय आहेस, तू अविनाशी आहेस. देवा, सत व असत तूच आहेस व त्या पलीकडील जे तेही तूच आहेस. आपण स्वतः काळरूप असून या रणांगणावर सर्वांचे प्राण हरण करण्यास आलो आहे असं भगवंतांचं वचन ऐकून अर्जुन अजूनही भगवंतांचं स्तुतीस्तोत्रच गात आहे. मागच्या श्लोकात या परमात्म्याला पाहून भयभीत झालेले राक्षस दशा दिशांना पळून जातात व सिद्धांचे समुदाय त्याला वंदन करतात असं म्हटलं होतं. ते त्याला वंदन का करणार नाहीत, तर करणारच असं श्लोकात म्हटलेलं आहे. त्याचं कारण श्लोकातील भगवंतांसाठी त्याने वापरलेल्या संबोधनावरून कळून येते. त्यांना अर्जुन अनंत, देवेश, जगन्निवास म्हणून हाक मारत आहे. देवेश म्हणजे सर्व देवांचाही देव. तो अनंत आहे कारण त्याला अंतच नाही. आणि आणखी एक विशेषण अर्जुनानं वापरलेलं आहे ते म्हणजे जगन्निवास, सर्व जगताचे निवासस्थान. तसेच हा परमात्मा ब्रह्मदेवाचाही आदिकर्ता असून तो सत व असत यांच्याही पलीकडे आहे. असा हा परमात्मा असताना सिद्धांचे समुदाय त्याला का बरं वंदन करणार नाहीत? ज्ञानदेव या श्लोकावर टीका करताना आधी मागच्या श्लोकात जे राक्षस त्याला पाहून पळून जातात असं म्हटलं होतं त्याचं स्पष्टीकरण अर्जुन मुखानं करत आहेत. परमात्मा हा सूर्यासारखा तेजस्वी आहे, आत्मप्रकाशाची खाण आहे व राक्षस हे त्याविरुद्ध जणू अंधारासारखे आहेत. मग सूर्य उगवल्यावर अंधार जसा राहत नाही तसेच परमात्मा अवतीर्ण झाल्यावर राक्षस तेथे थांबतच नाहीत, ते पळून जाऊ लागतात. पण हा परमात्म्याचा महिमा इतके दिवस आपल्या लक्षातच आलेला नाही हे अर्जुनाला जाणवलं. येथे ज्ञानदेवांनी श्रीकृष्णांच्यासाठी श्रीरामा हे विशेषण वापरलेलं आहे. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम हा भगवंतांचा सातवा अवतार, तर लीला पुरुषोत्तम श्रीकृष्ण हा भगवंतांचा आठवा अवतार आहे. तेव्हा श्रीराम आणि श्रीकृष्ण हे एकरूपच आहेत. श्लोकात ब्रह्मणोप्यादि कर्त्रे म्हणजे ब्रह्माचा सुद्धा अधिकर्ता असा त्याचा अर्थ आहे. संस्कृतमध्ये ब्रह्मन हा शब्द पुल्लिंगी आणि नपुसकलिंगी अशा दोन्ही लिंगात आहे. ब्रह्मन या नपुसकलिंगी शब्दाचा अर्थ होतो परब्रह्म, तर पुल्लिंगी या शब्दाचा अर्थ होतो ब्रह्मदेव. दोन्ही ठिकाणी पंचमी षष्ठी ब्रह्मणः अशीच होते. परब्रह्म हेच मूळ असल्यामुळं येथे ब्रह्मन या शब्दाचा परब्रह्म असा अर्थ नाही हे उघड आहे. म्हणून अनेक टीकाकारांनी ब्रह्मदेव अथवा हिरण्यगर्भ असा अर्थ केलेला आहे. ज्ञानदेवांनी त्याचा अर्थ महद्ब्रह्म म्हणजे अव्यक्त प्रकृती असा केलेला आहे.
त्या परमपुरुषाच्या मनात एकोहम बहुस्याम प्रजायेय असा आधी संकल्प उठला व त्यामुळे प्रकृती व पुरुष असे दोन भाग झाले. त्यातील प्रकृती पुरुषाच्या आधारानं सर्व सृष्टी प्रसवते. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की तुला जी इच्छा झाली, जो आधी संकल्प निर्माण झाला, त्यामुळे अव्यक्त प्रकृतीने सर्व चतुर्विध सृष्टी निर्माण केली. त्याला परमात्म्याचा आधी संकल्पच कारणीभूत आहे. अशा या परमात्म्याला सिद्धांचे समुदाय वंदन करणारच ना. शेवटच्या दोन ओव्या ज्ञानदेवाने श्लोकाच्या उत्तरार्धाचा भावपूर्ण अर्थ व्यक्त केलेला आहे. या त्या परमात्म्याची सत्ता अमर्याद आहे. त्याच्याकडे अनंत व अमर्याद गुणांचा साठा आहे. निस्सीम व अमर्याद अशी ब्रह्मस्थिती म्हणजे परमात्माच आहे. नरेंद्र देवांचा म्हणजे तोच देवांचाही देव आहे. पुढे त्यांनी त्रिजगतीय ओलावा म्हणजे त्रिजगताचा ओलावा असं एक विशेषण वापरलेलं आहे. जमिनीमध्ये ओल असेल तर पेरलेले बीज रुजते व मग त्याचा प्रचंड फांद्यांच्या रूपाने विस्तार वाढतो. प्रकृतीपासून ही सृष्टी निर्माण झाली, त्रैलोक्य निर्माण झाले, त्याला परमात्म्याचा ओलावा कारणीभूत आहे. तो ओलावा मिळाला म्हणूनच प्रकृतीनं ही सृष्टी प्रसवली आहे. कार्यकारण रूपाने सर्व परमात्माच पसरलेला आहे. परमात्मा संत म्हणजे जे काही आकाराला आलेले आहे ते सर्व व असंत म्हणजे आकाराला न आलेले सर्व असा एक परमात्माच आहे. तो संत व असंताच्याही पलीकडे आहे. अशी अर्जुनाने देवांची स्तुती केलेली आहे. अर्जुन पुढेही अजून भगवंतांचं स्तुतीस्तोत्र गाणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.